शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. हा हा बघा व्हिडिओ सकाळचा आणि शाळेतला. हे आहेत मॅडम वगैरे सर्व आणि विद्यार्थी प्रेयरसाठी सर्व थांबलेले आहेत. आता थोडक्यात प्रेयर, आता थोड्याच वेळात प्रेयर स्टार्ट होणार आहे. तर राहा तुम्ही पण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. तर दाखवते मी आजचं काय काय झालं, कसं कसं झालं आजच्या ब्लॉगमध्ये. आता मी आलेली आहे घरी, शाळा संपली आणि इथं आलेली आहे विटाची ट्रक. आणि पहा किती छान आणि व्यवस्थित विटा लावत आहेत ते. आणि हे विटा ना आठ रुपये वीस पैशाला एक वीट असं मागवलेली आहे. आणि अंबेजोगाई, बीड तिकडूनच विटा येतात आमच्याकडे. आणि चांगल्या विटा असतात म्हणते तिकडच्या. चांगल्या विटा असल्यामुळे महाग पण मिळालेले आहेत. आणि त्यांची लावायची पद्धत पहा किती छान आणि व्यवस्थित लावतात. आणि असं लाईनीनं मोजतात, म्हणजे मोजायलासुद्धा म्हणजे काउंट बरोबर होतं की पाच हजार आहेत, किती आहेत विटा. हे आहेत पाच हजार, अगोदर आणलेल्या होत्या दहा हजार, आता अजून लागणार आहेत. आता हे नेंटलच्या वरचं स्टार्ट करायचं आहे ना, त्याच्यासाठी थोडं थोडंच मागवावं म्हणून आम्ही मागवलेलं आहे. आता वरचं काम सुरू होईल. तर मी म्हटलं आता किती वेळ थांबू ह्यांचं काम बघत. ह्यांना काढायला ना खूप वेळ लागणार आहे. विटा काढायला पूर्ण पाच हजार विटा लावणं म्हणजे काय साधी गोष्ट आहे का? पहा ते वरून टाकतात, हे खालून झेलतात आणि व्यवस्थित दोन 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 विटा असं जोडीनं लावतात. वरी टाकणारे पण तीन आहेत आणि खाली झेलणारे पण तीन आहेत. म्हणजे काम करण्याची नॅक बघा सगळ्यांची वेगवेगळीच असते. त्या नॅकप्रमाणे, त्या पद्धतीप्रमाणेच काम केलं ना कोणतंही काम व्यवस्थित होतं, है ना. तर चला मी गार्डनमध्ये आले. नमस्कार. चला बघते मी गार्डनमध्ये आज काय काम आहे काय नाही, बघून घेते. तसं स्वच्छ वाटायला लागली मला आज गार्डन. काही पत्ते वत्ते काही जास्त नाही, म्हणजे कालच मी खूप काढलेले होते ना पत्ते, पानं, कचरा, आता काय तेवढा नाहीच. हे पहा अद्रक कसं वरी वरीच दिसतं ना, एकदम छान दिसतं वरच्या वरीच आणि खाली पूर्ण असं व्यापलेलं असतं अद्रक. हे पक्षाने कसं टाकून दिलेलं आहे पहा, त्याला खायसाठी दिलेलं आहे की टाकायसाठी.
पक्षी पण असं करतात, खातात खातात आणि ते टाकून देतात. आता इकडचंच त्याच्यामध्ये थोडं घालते आणि दोघाला इक्वल करून देते, म्हणजे दोन्ही पक्ष्यांना, दोन असते चार असते किती असते माहिती नाही, ते खातील तेव्हा खातील. आपण असल्यावर येत नाही ते, आपण ज्यावेळेस नसतो त्यावेळेस ते येतात पक्षी. इथं पहा मेथी लावलेलं कसं छान आलेलं आहे, त्याच्या बाजूच्या पॉटमध्ये बघा आलंच नाही. म्हणजे असं असतं, आपण लावतो आपण करतो, पण येणं न येणं ते आपल्याला माहीत नसतं. तोंडले लागलेले आहेत. आता आज मी तोंडले काढणारच आहे भाजीसाठी. जास्त निबर झाले ना छान नाही वाटत, मग पिकतात ते. कांद्याची पात, टमाटे व्यवस्थित मस्त एकदम हिरवे हिरवे लागलेले आहेत. कोंब कसं फुटलेलं आहे पहा, मधून मातीच्या मधून कोंब फुटत येत आहे. आणि हे आयरन पत्ता, शरीराला लोह युक्त कमी असली ना लोहची, तर हे आयरन पत्ता खाल्लं ना कोणत्यासुद्धा औषधाची आपल्याला गरज भासत नाही, है ना. किती मस्त आयरन पत्ता, जाड असतो एकदम, खायच्या पत्त्यासारखंच असतो तो. इकडे पहा फुलं किती छान आलेले आहेत. हे पानं सुद्धा फुलासारखेच वाटतात. हे फुलं तर मग लाल लाल खूपच सुंदर मस्त असतात एकदम टवटवीत. पाणी घातलं ना तरतरी येते झाडामध्ये एकदम. आणि हे पहा दाशाळाचं दोन फुलं व्यवस्थित एकदम मस्त दिवसभर राहतात आणि रात्र झालं की मावळूनच जातात. इकडं पण एक लागलेला आहे खाली, तीन उगवलेत आज. हे पहा, हे पण छान वाटतं ना एकदम व्यवस्थित दिसतं एकदम. हे पहा लाल, लाली नाही पिंक कलरचं आहे कनेरीचं फूल. आज तुम्हाला कसं मी शिस्त दाखवत आहे ना, नंतर दररोज उगी व्हिडिओ पळवत पळवत जाते है ना, आज तुम्हाला सावकाश दाखवते. हे पहा लावलेले होते ना मी धने असे डब्बे करून, ते धने अजून उठले नाहीत, आत्ता काल परवाच लावले. त्या धन्याला आणि ह्याला मी पाणी डब्यात घेऊन असं शिंपडते, कारण पाईपानं घातलं ना मग त्याचे लहान लहान जे अंकुर जरा येत असले तर मग ते येणंही बंद होतं. तर त्याच्यानंतर मी पाणी घालते. आता पाईपाने का पाणी घातलं की माझं काम संपत आहे आणि तोंडले पण घेणार आहे मी आज भाजीसाठी तोडून. तर विशेष म्हणजे आज सांगायचं काय म्हणजे आजचा विषय बोलण्याचा म्हणजे हे आहे की जे मुलं आहेत ना आता सध्या जे आठवी नववी दहावीपर्यंत जे शिकत आहेत, सातवीपासून सहावीपासून जे जे पुढचे मुलं आहेत ना, त्या मुलांना ना आपण जास्त रागावूही शकत नाही. त्यांच्या मनावर ना खूप परिणाम होत असतो. आईवडील कसं करतात ना, जे राग त्यांना सहन होत नाही, मुलावर हातसुद्धा उचलतात. आपलेच मुलं आहेत की असं त्यांना वाटतं, किंवा झाडू घेऊन मारतात किंवा असं नोचतात हाताला, असं पायाला हात धरून वडतात, केस धरून वडतात.
चप्पल घेऊन मारतात. हे जे प्रथा आहे ना, हे जे मारायची जी पद्धत आहे ना, आता बिलकुल थांबवली पाहिजे आईवडिलांनी. पूर्वीचा काळ होता, मुलांना कशानंही मारा, कसंही काही म्हणा, त्यांना पुढे साधन नव्हतं पुढे काही करायला, ते कसंही करून आईवडिलाजवळच राहत होते. पण आता ना मुलांची बुद्धीसुद्धा सर्व पालटली गेलेली आहे. मुलं वेगवेगळं काय काय मनात विचार करत असतात ते सांगू शकत नाही आपण, आणि पुढे चालून याचे गंभीर परिणाम आपल्या, आपल्याला भोगावे लागतात. ते मनात त्यांच्या आपण काय चाललंय ओळखू शकत नाही. म्हणून इतकं हे नाजूक संबंध असतं ना मुलांबरोबर मुलींबरोबर व्यवहार करायचा. असंच मुलं आपण मोठे करत नाही, असं मुलं मोठे करता येत नाही. आपला राग उगीच मुलावर काढायचं आणि त्यांना कळत नाही म्हणून मारायचं वगैरे, हे फार वाईट आहे. होता होईल तेवढं शांतीनं मुलाला समजून घेऊन त्याच्याबरोबर व्यवहार करणं फारच महत्त्वाचं आहे. हे पहा, मी तोंडले तोडलेली आहे आणि आजचा विषय तसा आहे खूप अजून बोलण्यासारखा, पण वेळ पण नाही ना तेवढा, तर इथंच मी इथं आटोपते. कारण हा प्रसंग का आला म्हणजे एक असं घडलेलं आहे. ती मुलगी शाळेत मला दाखवत होती, ये देखो मम्मी ने मुझे कैसे नोचा है हात को. तर ते विषय असा होता म्हणून मी ते सांगत आहे. तर मला पण वाईट वाटलं, ती मुलगी रडत होती. तर चला मी व्हिडिओ इथंच संपवते. आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. Thank you.